खूप सुंदर अशी फटफटी आहे बघा, पहिल्या काळातली आहे बघा, खूप सुंदर आहे, खूप लांब आहे, किती बसू शकते अशी मोठी अशी फटफटी आहे. तर तुम्हाला सांगायचं खूप छान आहे बघा मस्तपैकी. त्या साईडला बघा हे खूप छान असे हे आहे लव्ह ट्रायंगल, खूप मस्त आहे बघा. तर थांबा मी इथून खाली उतरते मस्तपैकी. हे काय आग आगगाडी, हे बघा खूप सुंदर आहे मस्तपैकी आगगाडी आहे. थांबा मी दाखवते जरा तिथं. दिसली का? हा आलेली. आता इथं आहे गाडी, मोटरसायकलचं हे बनवलेलं आहे बघा. आता तुम्हाला सांगायचं या ठिकाणी आहे सायकल, तिकडं हे बघा सायकल आहे. मी तुम्हाला सायकलमध्ये बसून दाखवते. खूप सुंदर अशी मस्त अशी सायकल आहे बघा. ह्या सीटवर बसून चालवू शकतो आपण अशी मस्तपैकी हॅपी टाईम. बघा सायकल खूप सुंदर आहे. तर सायकल चालवायला नंतर येऊ आपण. आता पुढचं दाखवते तुम्हाला. चिखलात घसरायचं. खूप सुंदर अशी छान छान मुलांना हे बघा त्यामध्ये पण बसता येते. गोल गोल फिरताना मी आपटल. मग आता कसं गडबड आहे म्हणून माझे छोटे छोटे ब्लॉग तुम्हाला दाखवते. अय्यो शेवाळे कुठे घसरायला लागली. तर या ठिकाणी बघा झाडं वगैरे कशी मस्त कलरफुल, म्हणजे माझ्या कलरसारखी अशी खूप सुंदर अशी झाडं आहेत बघा. तर हे बघा मस्त आहे बघा, कसलं सुपर केलंय बघा, खूप सुंदर असं मस्तपैकी खूप छान असं बनवलेलं आहे. तर अय्यो ते तर कसलं भारी आहे, चला मी तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. हे बघा प्लस नंतर इथं हे आणि बरोबर लव, म्हणजे खूप सुंदर असं म्हणजे आहे बघा. तर तुम्हाला दाखवते आता या ठिकाणी पण मस्त असं बघा लव ट्रायंगल असं लव हे केलेलं आहे, खूप सुंदर आहे. हे बघा खूप कसलं तर मी तुम्हाला या ठिकाणी बसून दाखवते. खूप छान आहे ना बघा, मस्त आहे ना. मी इतक्या पावसात तुम्हाला सांगायचं तुमच्यासाठी इतकं छान कष्ट घेते. तर बघा तुम्हाला काय काय आवडतंय त्यातलं तुम्ही हे करा. माझ्या छान इथं पण असं एक हार्ट शेप आहे, हां तुम्हाला दाखवते. हे बघा बघा, हाय मस्त आहे ना. तर असंच माझ्या चॅनलवरही तुम्ही हार्ट म्हणजे प्रेम करत राहा. हे बघा इथे एक हे असं आहे, ह्याला काय तर म्हणते तो, पुढं कशीच तर तोंड आहे, बहुतेक हा घोडा आहे, घोड्याचं तोंड बसवलेलं आहे. तर मस्त आहे बघा. तर असं तुम्हाला सांगायचं हा. तर मी अजूनही तुम्हाला ब्लॉग दाखवते, तर तुम्ही बघू शकता. आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजून पुढचा ब्लॉग दाखवते.